काय मंडळी, सुटलं ना तोंडाला पाणी ही लाल चुटूक आणि रसरशीत ग्रेव्हीची भाजी पाहून? तर अतिशय सुंदर दिसणारी, तोंडाला पाणी आणणारी आणि खरोखर चवदारसुद्धा असलेली ही dahi आलूची भाजी आज आपण बनवणार आहोत. ही एकदम स्वादिष्ट recipe आहे. संध्याकाळी गरमागरम पराठे आणि ही सोपी भाजी बनवली तर एकदम मस्त डिनर होऊ शकतं. पार्टी मेनूसाठी सुद्धा हा एक उत्तम आणि zatpat पर्याय आहे, कारण आपण ह्यामध्ये कुठलेही मसाले भाजलेले नाहीत, प्युरे केलेली नाही आणि मिक्सरसुद्धा लावलेला नाही. अगदी आलं लसूण पेस्टसुद्धा आपण घातलेली नाही. तर ह्या tasty रेसिपीसाठी मी घेतला आहे 200 ग्रॅम मलाई dahi. तर मलाई दहीच आपण घ्यायचं आहे, पातळ dahi याला चालत नाही. 2 चमचे kolhapuri masala मी घेतलेला आहे. या मसाल्यामध्ये कांदा, लसूण, कोथिंबीर, आलं आणि इतर सगळे गरम मसाले असतात. त्याचबरोबर धणेपूड आहे 1 मोठा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद. हे छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. kolhapuri masala तुमच्याकडे नसेल तर तुम्ही थोडी आलं लसूणची पेस्ट घाला, लाल मिरची पावडर घाला आणि गरम मसाल्याचं प्रमाण वाढवा, तरीसुद्धा ही भाजी तशीच अतिशय छान आणि tasty होणार. तर मी यामध्ये चवीसाठी मीठ घातलं आहे आणि थोडंसं काळं मीठसुद्धा मी घातलेलं आहे. तर छान हे आपण एकजीव करायचं आहे dahi. तर दह्याची जी टेस्ट असते ती मध्यम आंबट असते, त्यामुळे आपल्याला टोमॅटो वगैरे सुद्धा या भाजीमध्ये घालायची अजिबातच गरज नाही. तर भाजीसाठी मी 5 मध्यम आकाराचे बटाटे मीठ घालून उकडून घेतलेले आहेत आणि त्याचे अशा प्रकारे उभे तुकडे करून घेतलेले आहेत. तर एका बटाट्याचे साधारण 6-6 तुकडे केलेले आहेत आणि त्याचबरोबर एक मोठा कांदा असा उभा करून घेतलेला आहे. तुम्ही याच्या पाकळ्यासुद्धा पनीर चिलीमध्ये असतात त्याप्रमाणे मोकळ्या करून घेऊ शकता. नॉर्थ इंडियन लोकं ही भाजी करतात तेव्हा मोहरीच्या तेलामध्ये बनवतात, परंतु आपल्याला महाराष्ट्रामध्ये त्याची सवय नाही, म्हणून आपण आपलं घरातलं नेहमी वापरतो ते तेल घ्यायचं आहे. मी सुद्धा नेहमीचं वापरतेलं तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण मोहरी घातलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये आपण सर्वसाधारणपणे वापरत नाही फोडणीतला एक घटक जो उत्तर भारतामध्ये आणि राजस्थानमध्ये वापरला जातो, तर ती म्हणजे कलौंजी आहे. हे कांद्याच्या बिया आहेत आणि ह्या फोडणीमध्ये तिकडे सर्रास वापरल्या जातात, त्यामुळे भाजीला वेगळी चव येते आणि लुकसुद्धा भाजीचा बदलतो. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन रेसिपीसाठी बेल आयकन दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर फोडणीमध्ये मी थोडंसं हिंगसुद्धा घातलेलं आहे. त्याचबरोबर आपण कढीपत्ता आणि कांदा घालत आहोत. तर कांदा आपल्याला जास्त भाजायचा नाही आहे, थोडासा फक्त कढीपत्ता आणि कांदा आपण एकजीव होईल एवढं फक्त हलवायचं आहे त्याला. आणि हा जो कांदा आहे याच्याऐवजी तुम्ही जर शॅलोट्स वापरले, म्हणजे छोटे कांदे असतात ना, तर ते सोलून घालून ते जरी तुम्ही या भाजीमध्ये वापरले तरीसुद्धा ही भाजी अतिशय छान होते आणि त्याची एक वेगळी टेस्टसुद्धा वाढते. तर यामध्ये आपण चिरून ठेवलेले बटाटे घातलेले आहेत आणि कांदे बघा आता तुम्ही कांद्याच्या पाकळ्यासुद्धा आपल्या तेलामध्ये मोकळ्या होणार आहेत. आणि बटाटा आपण थोडासा यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, कारण की तो ग्रेव्हीमध्ये फुटायला नको. असंही आपण मीठ घातलेलं आहे त्यामुळे तो फुटणार नाही आहे, परंतु तरीसुद्धा थोडंसं तेलावर आपण परतून घ्यायचं आहे. नॉर्थ इंडियामध्ये ही भाजी करतात तेव्हा हे बटाटे आहेत ते तेलामध्ये तळून घेतात, पण आपण तळत नाही आहे. फोडणीमध्येच आपण थोडेसे परतून घेतले तरी त्याचं बाइंडिंग छान होणार आहे. त्याला बाहेरून त्याची बॉडी असते ती थोडीशी अशी तुम्हाला दिसतं की बुडबुडे वगैरे आल्यासारखं, किंवा थोडासा कलर चेंज होऊन क्रिस्पसारखं असं बॉडी तयार होते त्याची. तर त्या स्टेजला आपलं समजून घ्यायचं की आपले बटाटे आता फ्राय झालेले आहेत. याला आपल्याला तळायचे किंवा लाल बिलकुल करायचे नाही आहेत. तर कांदासुद्धा आपला साधारण आता सगळा व्यवस्थित शिजलेला आहे. तर आपण ह्यामध्ये जे दही बनवून ठेवलेलं आहे ते घालताना अगदी सावकाश घालायचं आहे आणि गॅस हा कमी ठेवायचा आहे. गॅस कमी ठेवल्यामुळे दही जे असतं ते फुटत नाही. तर दही आपण घालून घेतोय आणि सावकाश हलवायचं, खूप घाई गडबडीने हलवायची नाही ही दह्यातली भाजी असते ती. तर ह्याची तुम्ही पाहू शकता ही भाजी आपली इतकी सोपी आहे, झटपट होणारी आहे. आणि आत्ता बघा तुम्ही हे भाजीला उकळी आल्यानंतर ही भाजी इतकी सुंदर दिसते की तुम्ही ओळखू शकणार नाही की ह्यामध्ये आपण वाटण कुठलं घातलेलं नाही आहे ते. बघा आता हे थोडंसं मी परतून घेतलं, शक्यतो जोरजोरात हलवायचं नाही आहे आपल्याला, हळू हलवायचं आहे. आणि त्यामध्ये जे आपलं मिश्रण बाऊलमध्ये शिल्लक होतं त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून ते सुद्धा यामध्ये घालून घेते आहे, कारण भाजीची कन्सिस्टन्सी थोडीशी ॲडजस्ट करून घ्यायला पाहिजे. तर बटाटे असतात ना ते नंतर पाणी शोषून घेतात, त्यामुळे आपण थोडंसं अंदाजाने त्याची ग्रेव्ही ठेवायची आहे. नंतर भाजी आपली भरपूर घट्ट होते, तुम्ही विश्वाससुद्धा ठेवणार नाही. अगदी काजू वगैरे घातले, काजू तीळ खसखस असं सगळं जरी घातलेलं असलं तरीसुद्धा इतकी सुंदर ग्रेव्ही बनणार नाही. एवढी सुंदर ग्रेव्ही आपण काहीही न घालता छान आपली तयार झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी अगदी जरूर करून पहा. गरमागरम पराठ्यांबरोबर खा, पार्टीला बनवा, भिशीला बनवा, किटी पार्टीला बनवा आणि भातावर सुद्धा गरम गरम बासमती राईसबरोबर सुद्धा ही भाजी अतिशय छान tasty लागते. तर ह्या भाजीमध्ये मी थोडीशी कसुरी मेथी चोळून घातलेली आहे, तर ती जरूर घालायची आहे, त्यामुळे टेस्ट एनहान्स होते. आणि अर्थातच कोथिंबीरीला पर्याय नाही म्हणून कोथिंबीरसुद्धा घातली आहे. व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओसाठी भेट देत राहा. Thanks for watching the video. Thank you. Bye bye.